भारतीय जनता पार्टीचा आज जामखेड, कर्जत जामखेड या भागातील सर्व नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर रोहिणीताई आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व नगरसेवक यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खरं तर माझ्या अगोदरच गिरीश भाऊ असतील, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी असतील आणि आदरणीय शिंदे साहेब असतील, या सर्वांनी संपूर्ण माहिती आपल्याला दिली आहे. मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की ज्या विश्वासाने आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, आम्ही सर्वजण व्यासपीठावरील सर्वजण आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. विकासाची गंगा कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात येणाऱ्या काळामध्ये अतिशय जोमात आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी जाईल, हे मी तुम्हाला आश्वासित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हा पक्षप्रवेश सोहळा याच ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. यानंतर याच ठिकाणी महसूल
एकच आहे, ऐका, पुढच्या 15 दिवसामध्ये सर्व नगराध्यक्ष, उपाध्यक्ष कर्जत जामखेडमध्ये मोठा मेळावा घ्या. आम्ही देवेंद्रजी, आम्ही सर्व येतो.
खूप खूप धन्यवाद. यानंतर याच ठिकाणी महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांचा जनता दरबार या सभागृहामध्ये होणार आहे.
मी निवेदनच स्वीकार, निवेदन स्वीकार.
निवेदन स्वीकारणार आहेत. त्याआधी ज्यांना आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना निवेदन द्यायचे त्यांनी सभागृहामध्ये थांबावं आणि बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की बाहेर हॉलमध्ये आपल्या सर्वांची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, आपण सभागृहामध्ये जाऊ.